मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण आज चर्चा करत आहोत स्मृती इराणींच्याबद्दल. खरं म्हणजे स्मृती इराणी ह्या एका वेगळ्या प्रकारच्या राजकारणासाठी प्रसिद्ध आहेत. त्या काही राजकारणी नाही आहेत, पण संधी साधू व्यक्तिमत्व त्यांच्या पर्सनल जीवनापासून ज्यांच्यापासून काही मदत झाली, उपकार झाले, त्यांच्याशीच बेईमानी करणं, त्यांच्याच डोक्यावरती पाय ठेवून पुढे जाणं आणि त्यांचा उप का उपयोग झाल्याबरोबर त्यांना बाजूला लोटणं हा त्यांचा एक स्वभाव आहे. तोच स्वभाव नेमका मोदी यांचाही आहे. शहांच्याबद्दल बोलता येत नाही, पण त्यांचं दहशतवादी राजकारणाचे दोन पर्याय जर म्हणता येतील, दो दहशतवादी राजकारणाला प्रतिष्ठा प्राप्त करून देणार जे काही व्यक्तिमत्व होतं मोदी यांचं, त्याला सपोर्टर म्हणून अमित शहा यांनी फार मोठा हातभार लावलेला आहे. त्याचप्रमाणे स्मृती इराणी राजकारणामध्ये जशा आल्या त्या अत्यंत उथळ राजकारण करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. खोटं बोलणं, उथळपणा. खोटं बोलणं म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये जे लोक आहेत त्यांना खोटं बोलण्याशिवाय पर्याय नाही, खरं बोलून ते जगू शकत नाही, नाहीतर त्यांना राजकारण सोडावं लागेल. पण त्यामुळे मो स्मृती इराणी आज मात्र अत्यंत संयमितपणे राहुल गांधींच्याबद्दल अतिशय सकारात्मक बोलल्या आणि त्या म्हणाल्या की राहुल गांधी यांचं राजकारण बदललेलं आहे आणि ते टी शर्ट वगैरे घालून संसदेमध्ये जातात, सफेद टी शर्ट हा बदलाचा संकेत आहे, त्यातून युवकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण होते आणि राहुल गांधी यांना लाईटली घेता कामा नये, ते अतिशय गंभीरपणे राजकारण करतात, अशा प्रकारचं स्मृती इराणी यांचं विधान आहे. आणि तेही प्रामुख्यानं फार जपून तोलून मापून एक एक शब्द असं बिलकुल चघळत चघळत बोलल्यासारखे आहेत. स्मृती इराणी एवढ्या संयमित कधीपासून झाल्या? खरं तर राहुल गांधींच्या त्या कट्टर विरोधक, त्यांनी संसदेमध्ये ज्या पद्धतीनं किंवा निवडणुकीच्या मध्ये सुद्धा राहुल गांधींच्या बाबतीत ज्या पद्धतीनं मुक्ताफळं उधळली किंवा उथळपणाचं प्रदर्शन केलं, हिडीसपणाचं प्रदर्शन केलं, सोनिया गांधींच्या संदर्भात सुद्धा संसदेमध्ये सोनिया गांधी माफी मागो, सोनिया गांधी माफी मागो वगैरे, जिथे काही कारण नाही, अत्यंत किळसवाणं आणि संतापजनक असा तो स्मृती यांचा स्टँड होता. स्मृती यांची एकंदरीत ती एकंदरीत ती प्रतिक्रिया होती. पण त्या एवढ्या का बदलल्या? त्याच्या आधीसुद्धा त्या ज्यांनी पदयात्रा जेव्हा राहुल गांधींची सुरू झाली त्यावेळेस पदयात्रेच्या वेळेस तिथे स्वामी विवेकानंदांच्या कन्याकुमारीमधून सुरू झाली ना, तर तिथे कन्या स्वामी विवेकानंदांच्या पुतळ्याला त्यांनी नमस्कार केला नाही, अभिवादन केलं नाही, ये बेशर्म राहुल गांधी अशा प्रकारचं त्यांनी बिना बुडाचे आरोपही केले होते आणि फार संतापजनक म्हणजे जसं काही भयंकर त्या स्वामी विवेकानंदांच्या भक्त आहेत ज जणू काही अशा प्रकारचा आव त्यांचा होता. पण ते सगळं खोटं निघालं. मुख्य मुद्दा कसा आहे की ह्याच स्मृती इराणी एकदम कशा काय बदलल्या?
नरेंद्र मोदी यांनी त्यांना आपल्या खास यादीमधून बाहेर काढलं म्हणून का? खास यादीमधून बाहेर काढलं हे तर स्पष्टच आहे, कारण त्या आधी म्हणायच्या की मी मैं जीतूंगी तो भी मंत्री बनूंगी, हारूंगी तो भी मंत्री बनूंगी. पण आता गंमत अशी आहे की स्मृती इराणींना ना जिंकता आली ती निवडणूक आणि, आणि ती लाखोच्या फरकानं पराभूत झाला आणि ते एक सामान्य कार्यकर्त्याकडून, राहुल गांधी यांच्या सहकार्याकडून पराभूत झाल्या. आणि दुसरी गोष्ट, मंत्रिपदामध्ये तर त्यांना काही सोडा, पण मीटिंगमध्ये सुद्धा बोलावलं जात नाही. अशा प्रकारे स्मृती इराणीची फजिती झाली. बरं, स्मृती इराणी ह्या मोदींच्या कंपूमधल्या आहेत का ओरिजिनल? तर तसं मुळीच नाही. नरेंद्र मोदी आणि स्मृती इराणी यांचं राजकारण किंवा यांची दोस्ती, राजकीय दोस्ती कशी झाली? तर जेव्हा गुजरातमध्ये दंगे झाले, जाळपोळ झाली, नरसंहार झाला, त्यावेळेस स्मृती इराणी यांनी नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये वक्तव्य केलं होतं आणि त्यांच्यासमोर म्हणजे राजीनाम्याची मागणी केली होती मला वाटते, पण त्यांच्यासमोर ह्या धरणं द्यायला गेल्या होत्या गुजरातमध्ये, उपोषणाला बसायला गेल्या होत्या गुजरातमध्ये. पण मग नरेंद्र मोदी यांनी त्यांना बोलावून घेतलं आणि मग त्यांच्या काय कुठल्या गोष्टीची भुरळ पडली माहिती नाही, त्यांचं काय त्यांनी पॉलिसी मांडली माहिती नाही, पण नरेंद्र मोदी त्या बाबतीत फेमस आहेतच, त्याच्यामुळे त्यांनी ते बरोबर जमवून घेतलं आणि तिथून मग नरेंद्र मोदींच्या सोबत स्मृती इराणी यांचा प्रवास सुरू झाला. त्या कट्टर मोदी समर्थक होत्या, सर्वात जवळच्या मंत्री म्हणून त्यांच्यावरती मोदींची मेहरबानी होती. एवढंच नव्हे तर सुषमा स्वराज सारख्या ज्येष्ठ नेत्यांच्यावरती स्मृती इराणीला स्थान दिलं गेलं होतं, हे आपण लक्षात घ्या. म्हणजे एक प्रकारे सुषमा स्वराज यांचा तो अपमान करण्याचा प्रयत्न मोदींनी केला होता स्मृती इराणीच्या माध्यमातून. पण असो, तो सगळा मुद्दा जाऊ द्या. मुख्य मुद्दा आता हे काही जरी असलं तरी आता अत्यंत उथळ असलेली स्मृती इराणी ही व्यक्ती अत्यंत संयमित कशी काय बोलते, अत्यंत सभ्य भाषेमध्ये कशी बोलते राहुल गांधींच्याबद्दल, तर याचं दोन गो-, गोष्टी आहेत. एक तर सत्ता त्यांची जाते आहे हे दिसते, किंवा राहुल गांधींनी अतिशय सभ्य शब्दामध्ये ज्या पद्धतीनं स्मृती इराणींनी ट्रो स्मृती इराणींना ज्या पद्धतीनं ट्रोल केलं जात होतं पराभवानंतर, त्यावेळेस राहुल गांधींनी अतिशय संयमित आणि सभ्य माणसाची, कारण त्यांच्यावरती संस्कार आहे, भाजपा आणि संघावरती सभ्यतेचा संबंध काही सं नाहीच, त्यांच्यावरती तर संस्कारच नाहीत, त्यांच्यावरती विकृतीचं थैमान त्यांच्या मेंदूवरती सतत ते मेंदूवर मध्ये घालत असते, सुरू असते. आणि त्याच्यामुळे पण राहुल गांधी संस्कृती स-, त्यांची वेगळी आहे, त्यामुळे सुसभ्य भाषेमध्ये इराणी यांना ट्रोल करण्यात येऊ नये, ते काही चांगलं नाही, जय पराजय चालू असतो, अशा प्रकारची भूमिका राहुल गांधींनी मांडली आणि त्यामुळे स्मृती इराणीवर काही बदल झाला असेल का? तर थोडं तरी एक आहे की एक गोष्ट स्पष्ट आहे की चोर कितीही खुखार असू द्या, बदमाश असू द्या, किती मोठा असू द्या, पण इमानदार पोलीस अधिकारी असेल तर त्याचा दबाव त्याच्यावरती पडतो, नैतिक दबाव पडतो, याच्याबद्दल वाद नाही. कारण चोर हा चोरच आहे आणि पोलीस हा पोलीस आहे. त्याप्रमाणे हा एक मुद्दा जरी बाजूला सोडला तरी दुसरी गोष्ट अशी की दोनशे चाळीस लोकसभेचे खासदार आल्यामुळे आणि पूर्ण बहुमत न आल्यामुळे स्वतः मोदी आणि शहा यांच्या शेपट्या आता खाली गेलेल्या आहेत. त्यांना पुन्हा पुन्हा माघार घ्यावी लागत आहे, पुन्हा पुन्हा युटर्न घ्यावा लागत आहे, पुन्हा पुन्हा लोटांगण घालावं लागत आहे आणि मोहन भागवतांच्या समोरसुद्धा त्यांना झुकावं लागत आहे अप्रत्यक्षपणे. त्याचप्रमाणे संघटनात्मक बैठका घ्याव्या लागत आहे आणि आपले राजनाथ सिंग यांच्या हातामध्ये सूत्र दिल्यासारखी झालेली आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणून स्मृती इराणीच्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की आता मोदींचं काही खरं नाही, कारण त्या तशा मोदींच्या जवळ आहेत. ठीक आहे, थोडीफार नाराजी चालत राहते, सत्ता गेली नाही किंवा मंत्रिमंडळात घेतलं नाही याचा अर्थ स्मृती इराणींशी संबंध त्यांचे संपलेले आहेत असं होणार नाही, कारण त्या त्यांच्या विश्वासू सहकारी आहे. अनेक खाजगी गोष्टी त्यांना माहिती असतील, मोठ्या मोठ्या पॉलिसीच्याबद्दल, खाजगी पॉलिसीच्याबद्दल त्यांच्याशी चर्चा करत असतील मोदी. चांगली गोष्ट आहे, ते त्यांच्या पक्षातले सहकारी आहेत, तो काही भाग नाही आहे. पण त्यांची जागा आता कंगना राणावत घेतील असं काही लोकांना वाटत असेल, पण ते तसं काही शक्य नाही आहे. पण असो, तो भाग जाऊ द्या, कंगना राणावत आणि हे तो विषय नाही आज. आज महत्त्वाचा मुद्दा असा की स्मृती इराणी का बदलल्या, तर दोनशे चाळीसचा प्रभाव एक गोष्ट. दुसरी गोष्ट, स्मृती इराणी स्वतः त्या बदलल्या का, तर मला असं वाटत नाही. त्या नाराज असतील, मग मोदीवरती नाराज असतील, शहावरती नाराज असतील. आणि त्याची कारणही अशी आहे की मोदींच्या सोबत असताना, स्मृती इराणी मंत्री असताना त्यांच्या विरोधामध्ये दोन केसेस महत्त्वाच्या झाल्या. एका केसमध्ये त्यांनी पंचवीस लाख रुपयाची लाच घेतली, यासाठी पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट दाखल झाली स्मृती इराणींच्या विरोधात. लक्षात घ्या, मोदींच्या खास व्यक्तीच्या विरोधामध्ये कोण हिंमत करू शकतो असं, तर कुणाचं तरी बॅकिंग असल्याशिवाय असा माणूस हिंमत करत नाही. म्हणजे त्यामुळे स्मृती इराणी निश्चितपणे नाराज असतील त्या कोणावरती. तो कोण आहे माहीत नाही, संघ आहे की शहा आहेत की आणखी त्यांच्यातलेच कुणीतरी आहेत, याच्याबद्दल वाद नाही. बाहेरच्या माणसाच्या भरोशावर अशा प्रकारचा विरोध त्यावेळेस कुणी करू शकत नव्हता, ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट, त्यांच्या मुलीचं जे गोव्यामधलं हॉटेल होतं, त्या गोव्यामधल्या हॉटेलच्या संदर्भामध्ये त्याच्या भानगडी कुणीतरी काढल्या, अवैध होतं ते, त्यातल्या बऱ्याच गोष्टी आहेत, त्या भानगडी कुणीतरी काढल्या. म्हणजे त्यातही त्यांच्याच अंतर्गत कुणाची तरी फूस असल्याशिवाय हे सारं शक्य नव्हतं. त्याच्यामुळे या दोन गोष्टींची नाराजी आहे का, मग त्याचा बदला घेतायत का आता स्मृती इराणी, किंवा तोच कंपू आहे का, किंवा त्याहीपेक्षा स्मृती इराणी आता भागवतांच्या कंपूमध्ये सामील झालेल्या आहेत का? कारण कुणाचं तरी बॅकिंग असल्याशिवाय स्मृती इराणी असं बोलू शकणार नाही. कारण काँग्रेसच्याबद्दल गडकरीसुद्धा म्हणजे राहुल गांधींच्या संदर्भात गडकरीसुद्धा सॉफ्ट कॉर्नर ठेवून आहेत, mohanbhagwatसुद्धा काँग्रेसच्याबद्दल पॉझिटिव्ह भूमिका घेताना ना आणि सॉफ्ट कॉर्नर ठेवताना दिसत आहेत. आणि याचाच अर्थ असा आहे की संघाच्या इशाऱ्यावरती स्मृती इराणी भागवतांच्या बाजूने राहून त्यांच्या इशाऱ्यावरती बोलत आहेत आणि मोदींना कमजोर करण्यासाठी त्या लागलेल्या आहेत. कारण जर मंत्रिमंडळ बदललं कदाचित आणि बी जे पीचंच सरकार पुन्हा आलं, म्हणजे एन डी एचंच सरकार आलं, तर मग त्या दुसऱ्या नेत्याच्या लिस्टमध्ये राहून आपण मंत्रिपद कसं तरी मागच्या दारानं घ्यावं किंवा पार्टीमध्ये मोठं पद घ्यावं यासाठी त्यांची धडपड असणं शक्य आहे, त्यात काही शंका वाटत नाही. आणि म्हणून महत्त्वाची गोष्ट अशी की एक मात्र स्पष्ट आहे की आता मोदी विरुद्ध भागवत, मोदी आणि शहाचा बी जे पी वर्सेस संघ प्रणित बी जे पी अशी लढाई सुरू झालेली आहे. राष्ट्रपतींनी सुद्धा एक स्टेटमेंट दिलं, त्याचेही वेगवेगळे अर्थ होतात. अर्थात राष्ट्रपतींना स्वतःचा काही अधिकार आहे का, त्यांचा त्या मेंदू आहे त्यांना, पण तो वापरतात का त्या, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण एका ठिकाणी त्या वेगळं बोलतात, दुसऱ्या ठिकाणी वेगळं बोलतात, तिसऱ्या प्रकरणी वेगळं बोलतात आणि आपले सगळे संकेत तोडून त्या वागतात. त्याच्यामुळे त्यांचा मेंदू त्यांच्या इशाऱ्यावर आहे की तो सुद्धा दुसऱ्याच्या रिमोटवर चालतो, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मला असं वाटते की या प्रसंगी स्मृती इराणी सुद्धा मोदी विरोधी कंपूमध्ये सामील झालेल्या आहेत, संघाच्या कंपूमध्ये सामील झालेल्या आहेत. भागवतांचा तंबू दिवसेंदिवस स्ट्रॉंग होतो आहे भागवत. आणि एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की स्मृती इराणींना भारतीय जनता पार्टीमध्ये सगळ्यात महत्त्वाची लिफ्ट देणारे नेते जर होते तर ते नितीन गडकरी होते, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे नितीन गडकरी आणि त्यांचे जुने संबंध आता नव्यानं सुरू झालेले आहेत का, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि काही असलं तरी सारांशानं एक गोष्ट मात्र नक्की की मोदी शहा यांचे दिवस आता भरत आलेले आहेत हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे स्मृती इराणींच्या मध्ये जर असा फरक होत असेल आणि त्या सुसंस्कृत असं बोलायला लागल्या असतील तर तो राहुल गांधींचा मोठा विजय आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण स्वागत करूया. मोदी आणि संघ यांच्या लढाईमध्ये काय होते ते पुढे बघूया. आपण बघत राहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.